नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट, शिंदे गटाचे पराभूत आमदार उद्धव ठाकरेंकडे येणार पण ठाकरेंचा नकार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेकडून उमेदवारी मिळून पराभूत झालेले या आमदारांनी शिंदेंना मोठा धक्का दिलेला आहे आणि ते लवकरच मातोश्री उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्याकडून तिकीट मिळालेले सात ते आठ उमेदवार गुवाहाटीला शिंदेसोबत होते, मात्र त्यांचा पराभव झाला. जनतेने त्यांना मोठा धक्का दिल्यानंतर आता त्या सात ते आठ पैकी चार ते पाच हे माजी आमदार शिंदेंना सोडून उद्धव ठाकरे यांच्याकडे मातोश्री उद्या ते दोन दिवसात पुढील जाणार आहेत अशी महत्त्वाची माहिती गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की माझा एक जरी आमदार पराभूत झाला तर मी गावात शेती करायला जाईल. परंतु एकनाथ शिंदेचे राज्यात एक नव्हे तर सात ते आठ त्यांच्यासोबतचे गुवाहाटीला गेलेले आमदार पराभूत झाले. त्यामुळे त्यांचं राजकारण तर तालुक्यात चोपडा साफ झाल्याने संपलंच, परंतु शिंदेंना सुद्धा या माजी आमदाराकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे ते नाराज असलेले आमदार लवकरच उद्धव ठाकरे यांच्याशी भेट घेऊन पुन्हा एकदा पश्चाताप करून पुन्हा एकदा शिवसेनेत सामील होणार आहे याची ही यादी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे संजय रायमुलकर. बुलढाणा जिल्ह्यातील हे शिंदेसोबतच्या गुवाहाटीला गेले होते, मात्र त्यांचा पराभव होऊन ते ते सिद्धार्थ जाधव हे निवडून आल्याने पुन्हा एकदा त्यांचा मोठा धक्का बसला. पुन्हा एकदा ते मातोश्रीची वाट धरणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर दुसरं नाव आहे धाराशिव जिल्ह्यातील ज्ञानराज चौगुले. उमरगा लोहगा मतदारसंघाचे हॅट्रिक म्हणून ते नावाजलेले आमदार होते, परंतु ते शिंदेसोबत गुवाहाटीला गेले आणि त्यांचा मोठा दारुण पराभव झाला. एका सध्या जिल्हा परिषद शिक्षकाने केला आणि उद्धव ठाकरेंची कमाल करून दाखवली, परंतु आता राजकारण हे बदलतं आणि त्यांना पराभव झाल्याने पुन्हा एकदा ठाकरेंची माफी मागून ते पुन्हा एकदा कार्यरत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील नाव आहे बच्चू कडू. हे जरी प्रवेश करणार नसले तरी त्यांचं त्यांना राज्यमंत्री उद्धव ठाकरेंनी करून सुद्धा हे गुवाहाटीला गेले आणि आता भाजपने आणि शिंदे गटाने त्यांना अतिशय दुर्लक्ष केलेलं असल्याने ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची माफी मागून पुन्हा एकदा ठाकरे संबंध सुधारित अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील नाव आहे मीरा भाईंदरच्या माजी आमदार गीता जैन. गीता जैन यांनी सुद्धा शिंदेची साथ देत त्या अपक्ष मीरा भाईंदरमध्ये उभ्या होत्या, परंतु त्यांचा मोठा पराभव झाला होता. त्यामुळे त्यांचं राजकारण संपलं आणि ते भाजपच्या उमेदवार निवडून आल्याने त्यांना महायुतीने दुर्लक्ष केले. त्यानंतर अनेक असे पराभूत झाले, जसे की सदा सरवणकर, अनेक आमदार आहेत, परंतु त्यांना ठाकरे घेणार नाहीत. ही जी काही तीन ते चार नाव आहेत यांनी ठाकरेंवरती जो मातोश्रीवरती कधीच टीका केली नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांच्याशी संबंध सुधारू शकतात. त्यामुळे आता येत्या काळात शिंदेकडून अनेक जे असेच आमदार असतील किंवा पराभूत झालेले खासदार असतील हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत येतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.